राज्यातील लाखो शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. TET संदर्भात कायद्यात बदलाची गरज आहे. राज्य सरकारनं केंद्रीय शिक्षण मंत्रालयासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेकडे या संदर्भात पत्रव्यवहार केलाय. जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद तसंच अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच TET ही अनिवार्य केलेली आहे आणि या निर्णयाविरोधात शिक्षक संघटनांनी न्यायालयात फेरविचार याचिका दाखल केलेली आहे. आणि या संदर्भात आता राज्य सरकारनं केंद्रासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेला एक पत्र देखील दिलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय विना अनुदानित शाळांमधनं शिक्षकांची अवस्था ही वाईट आहे आणि त्यातच राज्यातल्या लाखो शिक्षकांना एक दिलासा मिळू शकतो, कारण TET संदर्भात कायद्यात बदल करण्याची गरज आहे असं आता स्वतः राज्य सरकारनं म्हटलेलं आहे. आणि राज्य सरकारनं केंद्रीय शिक्षण मंत्रालयासह राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषदेकडे तसा पत्रव्यवहारही केलेला आहे.